करा ना थोडं.
भारतीय जनता पार्टीचा अनुराधाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अनुराधाताई चव्हाण तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
फुलंब्री मतदारसंघातून अनुराधा चव्हाण मॅडम आघाडीवर दिसत आहे, काय चित्र असणार पुढचं तुम्हाला?
नक्कीच कार्यकर्त्यांनी जे मागच्या महिन्याभरात जे कष्ट घेतलेत त्याचं फळ कार्यकर्त्यांना एक येणाऱ्या तास दोन तासात भेटणार आहे. असंच हे चित्र लीड जे आहे वाढत वाढत जाणार आहे आमची सगळ्यांची.
महाराष्ट्रामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीमध्ये फाईट चालू आहे, पण महायुतीने आघाडी घेतलेली आहे महाराष्ट्रामध्ये, काय सांगणार?
दोनशे प्लस, दोनशे प्लस, अबकी बार दोनशे पार, दोनशे पार.
तुम्हाला मतदारसंघामध्ये काम करताना काय अडचणी आल्या? कारण मॅडमचं पण प्रचार करताना आजारी झाल्या होत्या. काय सांग,
अडचणी काहीच नाही, आमच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक अडचणीत आम्हाला साथ दिलेली आहे, त्यामुळे आम्हाला अडचणी अशा काही जाणवल्या नाहीत. कार्यकर्त्यांचा उत्साह हाच आमच्यासाठी प्रेरणा होती.
लीड अशीच कायम राहणार का?
कायम राहणार लीड.
काय काय सांगणार आज मॅडम आघाडीवर आहे, तुम्ही जे परिश्रम घेतली, जी मेहनत घेतली, आज तुम्हाला कुठेतरी फळ भेटलं त्याचं.
मॅडम मॅडमचे कामं चांगले होते आणि मॅडम अं, एकदम चांगले आहे, त्याच्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांनी एकजुटीने मिळून आघाडी अं, देण्याचं काम केलं.
आघाडी कायम राहणार.
आघाडी कायम राहणार आहे. ताईचा दहा वर्षाचा जन संपर्क हे जनतेमध्ये असल्यामुळे ताई माग ज ही निवडणूक जनतेने हातात घेतली होती, स्वतः जनतेने हातात घेतली आणि ताईला भरघोस अशा मतानं लीडनं आम्ही पन्नास हजार मतांना निवडून आणणार.
ज्याप्रमाणे ताईला तिकीट भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलं, बरेच लोक प्रतिस्पर्धी स्पर्धेमध्ये होते, पण ताईवर विश्वास होता नाना
ताईवर ताईवर सगळं कार्यकर्त्याचा विश्वास असून आमच्या आम्हाला प्रतिस्पर्धी हा नव्हताच.
काय सांगा,
ही लीड आणि हा जो उत्साह कार्यकर्ता आहे कार्यकर्त्यामध्ये आहे हा फक्त ताईच्या कामाची पोच पावती ताईंना भेटते आणि भारतीय जनता पार्टीने जो विश्वास ठेवला हा फक्त ताईच्या कामावर ठेवण्यात आलेला आहे आणि हाच उत्साहाप्रमाणे ताई येणाऱ्या वर्षात पण काम करत राहतील.
भारतीय जनता पार्टीचा, भाजप शिवसेना महायुतीचा कॅबिनेट मंत्री होणार आमच्या
ताई आमदार झाल्यावर मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागणार अशी
होणार होणार
ताई. कॅबिनेट मंत्री, कॅबिनेट मंत्री, कॅबिनेट मंत्री होणार ताई.
होणार.
काय सांगणार?
ताई शंभर टक्के निवडून येणार. पन्नास हजार लिमिट लीड घेतली ताई ना आणि शंभर टक्के कॅबिनेट मंत्री ताई होणार, शंभर टक्के होणार
कॅबिनेट.
चर्चा आहे का ताई?
अशी चर्चा सगळ्या
काही चर्चा अशी आहे का मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्रीचे कार्यकर्ते बनतात, काय इच्छा आहे तुमची?
सगळ्यांची इच्छा आहे का बा ताई मंत्री होणार, सगळ्यांची इच्छा आहे.
घोषणा द्या थोडे भैया.
भारतीय जनता पार्टीचा.